हा माणूस आलाय मला घ्यायला, तर त्याच्यावर आपण चाललो आहे. चला तर. त्याच्यात कुर्ली अडकून मेली ती, काय कामाची नाही. मस्त साईज होती. बेल्ड्यांना बेल्डेच आणू गाव ते आपल्या. हा. हा बघा, हे वरतीच पडलेला होता. पाच सहा भेटले बघा. एका चरीत 10 ते 15. किती पकडलं दाखव. 10-15 मिनिटात त्याने एवढे पकडलेत. हे बघा, काच काढताना जरा काळजी घ्यावी लागते. दोन भेटल्या, दोन्ही आपण वरती फेकूया. तिकडे कोणाचं येणं जाणं नसतं.
ते काय तिकडे आणि करडईचं भरपूर आहे तिकडे.
चपटी आहेत ना.
ही ही शेळ बाबा एकदम नाजूक असते.
अरे, नरम असतात पण चव असतात तिका.
अच्छा. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. टोपी घातली आहे, रिक्षामध्ये आहे, कारण एक माणूस मला घ्यायला आला होता, त्याच्यावरच चाललो आहे. कुठे चाललो आहे, कशासाठी चाललो आहे, ते तुम्हाला आता थोड्याच वेळात तुम्हाला सांगतो. हा माणूस आलाय मला घ्यायला, तर त्याच्यावर आपण चाललो आहे. चला तर. दिवसा पहिल्यांदा तुम्हाला ही वाडा दाखवतोय मी तुम्हाला, आपल्या नदीत जायची. समोर आहे डोंगरगाव आणि डोंगरगावातलं ब्रिज आणि आमची नदी. चला, नदीत जाऊया. ॲक्च्युली आज आपण एक वेगळा प्लॅन केला आहे. नदीत आलो आहे, मुळे काढायला चाललो आहे आपण. lockdownमध्ये खूप काढले होते, गोणी गोणी भरून घेऊन येतो, कारण lockdownमध्ये मी गावीच होतो. lockdownमध्ये जर माझा चॅनल असता ना, खूप व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटले असते. मुळे काढायचे, मासे पकडायचे. चला जाऊया संतोषभाई बरोबर, आज मुळे काढायचा व्हिडिओ करूया. चला तर, भेटत राहूया. मित्रांनो, हे नदीपात्र तुम्ही मला माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये रात्रीचंच बघितलं असेल, आज दिवसा दाखवतो. ह्याच नदीमध्ये आपले मासेमारीचे सगळे व्हिडिओ ह्याच नदीमध्ये असतात. चला, आपण एकदम टोकावरती जाऊया, जिथे अर्जुना नदी मिळते ना ह्या नदीला आमच्या, तिथे जाऊया. मित्रांनो, लवकरच आपल्याला आपल्या चॅनलवरती ह्या काट्यांचा एक व्हिडिओ येईल. कशासाठी पुरले आहेत ना, ते मी तुम्हाला त्या व्हिडिओत सांगेन. चला, आपल्या संतोष भाईच्याच आहेत या काट्या. त्याच्यात कुर्ली अडकून मेली ती, काय कामाची नाही. मस्त साईज होती. हे काय पुरलं आहे ना, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन, आहे की नाही रे?
बेल्ले ना, बेल्लेच आणू गाव ते आपल्याक.
ते बघ, तिघा जण बसलेत ना एका जाग्यावर.
हा.
बेलते.
हा बघा, आपल्याला पहिला मुळा भेटला. आल्या आल्या इथे सगळीकडे असतील. चला खोदायला सुरुवात करूया. तो आपला पायाने हे करतोय. आपण हे काय ते भेटले आपलं कौलाचा तुकडा, त्याने खणूया आणि काढूया पटापट. चला, हे उघडलेलं आहे, हे काय कामाचं नाही.
लाईन चालू झाली.
ही बघा, ही साईज भेटायला पाहिजे अशी चांगली साईज आहे. दुसरा भेटला इथेच. पित्तात आणि काचा अशा बाटल्या टाकतात ना, ह्याची भीती वाटते. बघा, तिसरा पण इथेच भेटला त्याच ठिकाणी. इथेच आपल्याला तीन भेटलेले आहेत, तर आपण इथेच खणूया. त्याच्यासारखं पाण्यात नको जाऊया, आपल्याला ते जमणार नाही. त्यापेक्षा खडवलेलं बरं आपण. हा बघा, हे इथे वरतीच पडलेला होता. पाच सहा भेटले मागा.
पाणी
दुसरा इथेच वरतीच पडलेला भेटला. उगीच खरवडत बसलो होतो. वरती वरती शोधूया.
नाही ना, ते उघड केले पाणी.
काय?
येतच नाही ना पाणी, खदूळ चढणार. पाणी कसं निवळत नाही.
खाली निवळ असता रे, आणि ते चिखल नाही खाली.
पाणी.
ते आपला ह्याचा हे आहे ना, काय बोलतो ते का ते दुर्गादेवीचा नाही का मंदिराच्या खाली वाहता पाणी असतं, ते निवळ असतं पाणी आणखी.
पाणी बघ, 11-12 पर्यंत पाणी गुळगुळता ना या बघ. पाणी निवळत ना.
संतोष इथून चरी मारत गेलाय. बघूया त्याच्या चरीत काय पडलेलं भेटतंय काय. इकडनं मोठी चर मारली संतोषने. त्याच बोललंय, मोठी चर मारली इथून, तिथपर्यंत गेला चर मारत. संतोषच्या बाजूच्या चरीच्या बाजूलाच होता, त्याने बघितलं नाही. आपण मागणं बघत बघत जाऊया, कारण आपल्याला तेवढी मेहनत करताना जमणार नाही. आपण असेच वरच्यावरती फिर बघूया. हे काय नाही, बाद आहे. आपण बाद आहे. तोडे भेटतात का रे आपल्याकडे? तोड्यानी भेटतात का? तोड्यानी इकडे नाही ना?
नाही, इकडे थोडे नाही.
हे बघा, इकडे सगळे असे डोंगर लागलेत ना, हे सगळं खरवडून झालेलं आहे इकडे. आणि याच्यातनं मुळे काढून झालेले आहेत. आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त काही ठिकाणी शोधायला लागतील असं आहे. 10-15 मिनिटात आपल्याला सात भेटलेत ना. मी ना खूप वर्षानंतर एवढा चाललो असेल त्या आमच्या डोंगरच्या पुलापासून इथपर्यंत. पण उन्हापासून वाचण्यासाठी आपण टोपी तर आणलीच होती, आणखी काही साहित्य पण आणलं आहे, दाखवतो तुम्हाला. ये है खजाना, फ्रुटी, पायनॅपल ज्यूस, पाण्याची बॉटल. संतोषने या चरी मारल्यात ना, त्या आता आपण फक्त चेक करूया. थोडंसं खणलंय आपण, ते 4-5 भेटलेत. तेव्हा असे भेटत चाललेत. त्याने मारलेल्या चरीचा फायदा आपण घेऊया, कारण आपण हे असं करू शकत नाही पायामुळे. असं लय बारीक आहे, जाऊन दे. संतोषच्या चरीमधनं जाऊया आपण. हा बघा, हे भेटला, 5 झाले. हा अच्छा, हां, जास्त भेटले असते ना. आपण एक साईज भेटली मस्त पैकी. हा खराब आहे. संतोषने मारलेल्या चरीचा फायदा झाला आपल्याला. तो तिकडे चरी मारतच बसलाय, आपण फक्त त्याच्या मागणं जाऊया. अशी ते पायनॅपल ज्यूस पिता पिता इकडचं उकरलं होतं मी खाली बसून, त्याच्यात एक 4 भेटले होते. चला आपण तिथे पण ठेवलेत, इथेच ठेवूया. एका चरीत 10 ते 15 किती पकडलं दाखव. 10-15 मिनटात त्याने एवढे पकडलेत. आपण काय त्याच्या फक्त सपोर्टिंगला आलो आहे, आपला पकडण्याशी काय संबंध नाही.
जंगलाच्या बाहेर जातो ना.
हा. अर्धी पिशवी झाली असती ना लगेच.
अरे काय साधारण मारलेला आहे हा बघ.
सगळा मारलेला. करूया, इथे बसून घेऊया. त्याला उभ्यापणे काय करायचं करूया आणि खणायला सुरुवात करूया. हे घेतलंय कौलाचा तुकडा, खणत राहूया त्याला. बेल्टीन खणू होता नाही आपण असे असून बघूया किती भेटतात ते. एवढ्या जागेत आपण या कौलाने उखरलं, भेटले पाच मुळे. चला, मिनिटाला एक मुळा. पाणी मोठंच चाललंय. इथे पाणी कमी झालंय ना. संतोष तिकडे चरी मारतोय. आपण जे चरीच्या बाजूला पण बघूया आणि ते थपकान घालून बसूया आणि डायरेक्ट खणायला सुरुवात करूया. काय पौर्णिमा, एवढ्या जागेत डबरा मारला. इथे जरा जास्त भेटले, आले साधं भेटले, म्हणजे मिनिटाला जरा रेशो वाढला इथे. आपण काय बसूनच खणतो बाबा, आपल्या ह्याच्यासारखं जमणार नाही. भेटतात तेवढं आपला मानायचा आणि पुढे जायचा. काय म्हणतात, बरोबर ना? चला तर मुळे काढत राहूया आपण. आपण हे वरच्या वरती जमवलेले मुळे 30-40 तरी असतील. चर मारत गेलाय ना, या दोन चरीच्या मधल्या भागात आपण बसूया आणि खणूया. आपल्याला काय तेवढंच काम आहे, मेन काम तो करतो आहे. इथे आपण हा जरासा असा डबरा मारला आणि याच्यात आपल्याला भेटले पाच, 12 मुळे भेटले, 12 मुळे, 12 मुळे भेटली, 12. आपण काय थपकान घालूनच बसलोय. आता इकडे पुढे खोदूया आपण. इथे एवढे भेटले, एवढे भेटल्यानंतर इथे पुढे पण असणारच. एवढंच खोदलंय मी. चला, पुढचं खोदायला घेऊया आपण. इथे हा डबरा मारला, आता ह्याच्या पुढचा डबरा मारूया. हे बघा, काच काढताना जरा काळजी घ्यावी लागते. दोन भेटल्या, दोन्ही आपण वरती फेकूया. तिकडे कोणाचं येणं जाणं नसतं. येऊन आपल्याला अर्धा तास झाला आहे. किती मुळे बघितले बघू, दाखवतो तुम्हाला किती मुळे पकडले ते. तहान लागली, पाण्याची बॉटल घेऊन आलेलो आहे. तर रात्री थंडी मजबूत आहे, पण दिवसा गरम पण तेवढं होतं आहे, असं आहे. ये मेरी आधे घंटे की कमाई. एखाद किलो तरी असतील. चलो.
आमका काय माहिती.
विचार की तू म्हटलं हा नाही करीत म्हणून. ते काय तिकडे आणि करडईचं भरपूर आहे तिकडे.
आम्ही बसून काढतो की, तुझ्यासारखं वाकून काढलंय ना, कंबाडा उद्या उठणार नाही मी जाग्यावर.
त्यांना फोटो पण काढा त्याच्यात.
हा?
त्यांना मोबाईलवर.
ते माझ्या वडिलांना जमवतात.
केलं की काय नाही वाटत.
हम्म, आता बघ, आता बघ. हे बघ, होय रे भाऊ.
काय हे बघ.
चांगला गेलते खरं तरी.
ते बसल्या बसले पाच भेटलेत. आपण काय थपकान घालूनच बसतोय. आता मी आपली कौलाचं हे चेंज केलंय. हे भेटलंय नदीत, त्याने खडूया.
चपटी आहेत ना.
ही ही शेळ बाबा एकदम नाजूक ती.
हम्म. अरे, नरम असतात पण चव असतात तिका.
अच्छा, हे पण भेटतं आपल्याकडे म्हणजे. अरे, एकाच तोडे बोलत असतील तिकडे.
हम्म. पण ते
थोडे नाही, थोडे वेगळे मोठे.
मग अच्छा, ही लहान पोरं असली तर त्याची.
हा.
<laughs>
आपल्या इकडे नाही रे.
इथेच ते तीन भेटलेत, आपण उकरूया.
मग आता ये.
हम्म.
खाली चांगली दिसते अशी. उमराखाली जरा लागला तर बघूया काय.
उमऱ्याखाली चलेगा. आम्ही या एरियातच फिरलो, जास्त फिरलो नाही, एवढ्या भागातच. पण भेटलेत आपल्याला बऱ्यापैकी. दाखवतो तुम्हाला. हे बघा, वतून दाखवतो नंतर. कसं आहे.